तर मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो, ह्या रस्त्याने तुम्ही कधीच येऊ नका. खरंच आम्ही ना फसलो येऊन.
गरम झाला आहे.
मित्रांनो, काल आमचं एक भूताचं शूट होतं आणि एका गावामध्ये एक पडकी कंपनी होती आणि आमचं शूट फक्त 2 तासाचं होतं. पण मित्रांनो, आम्हाला अख्ख्या गावात कोणी सांगितलं नाही की त्या कंपनीमध्ये जागा खराब आहे. आणि मित्रांनो, आम्ही रात्रीच्या 9 वाजता शूट करण्यासाठी त्या कंपनीमध्ये गेलो आणि मित्रांनो, आमचं शूट 2च तासाचं होतं. आम्ही पूर्ण शूट केलं आणि मित्रांनो, आम्ही घरी यायला लागलो. पण मित्रांनो, आमच्यासोबत एवढा भयानक प्रकार घडला ना, तुम्हाला सांगण्यासारखा नाही. मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवतो आमच्यासोबत काय घडलं. मित्रांनो,
रोड कुठला आहे हो?
कुठे आहेत मावशी?
कोणच नाही.
ओ मावशी.
अरे, कोणच दिसाना.
वडगावला जायला कुठला रोड आहे हो? वडगाव जायला.
वडगावला, वडगावला.
वडगाव मध्ये जायचंय, वडगाव मध्ये. हा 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 इथने सरळ खाली जायचं ना?
जवळ आहे का लांब आहे लय? हो.
मित्रांनो, आम्हाला मावशीने रस्ता बरोबर सांगितलाय का माहित नाही, पण मित्रांनो, आम्ही खूप घाबरलोय आणि रात्रीच्या 1 वाजल्या, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो, ह्या रस्त्याने तुम्ही कधीच येऊ नका. खरंच आम्ही ना फसलो येऊन.
आणि मित्रांनो, रस्ता तुम्ही बघू शकता किती भयानक आहे. रात्रीच्या 1:30 वाजत आल्यात आणि आम्ही इतकं घाबरलोय आणि पुढे बघतोय तर काय आम्ही आणि पुढे कोणतरी बाई तर रस्त्यावर रडत बसली होती.
मित्रा, तू हा व्हिडिओ लय मन लावून बघत होता का नाही? तुला खरंच वाटलं का नाही पुढे गेल्यानंतर ना आमच्यासोबत काहीतरी वाईट घटना घडल, आम्हाला एखादं भूत दिसल किंवा ह्यांचा काहीतरी वाईट ह्यांच्यासोबत घडल? अरे शेमण्या, कधीतरी लोकांबद्दल चांगला विचार करत जा. आमच्यासोबत काहीच वाईट घटना घडली नव्हती. वाईट घटना तुझ्यासोबत घडणार आहे, कारण आम्ही तुझा पूर्ण टाइम वेस्ट केलाय. आणि मित्रांनो, आम्ही रात्रीच्या 1-2 वाजता नव्हतो फिरत, आम्ही 8 वाजता फिरत होतो. आणि मित्रांनो, आम्ही मोबाईलचा टायमिंग केला होता 1 आणि तुमचा केलाय टाइम वेस्ट. हसत बसू नका. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला पाठवा आणि त्यांचाही टाइम वेस्ट करा. आणि तुमचा बघून झाला असला तर टाकलावर चेमण्यांनो.